नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
बेकायदेशीरपणे बसवलेली खोकी काढण्याची कारवाई आज दिनांक पंधरा आणि सोळा दोन दोन हजार चोवीस रोजी माननीय आयुक्त तथा प्रशासक श्री सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली उपआयुक्त वैभव साबळे आणि अतिक्रमण विभाग यांनी सुरू केली आहे. वारंवार सूचना देऊनही बेकायदेशीर खोकी हटवलेली नव्हती. टिंबर एरिया अन्य परिसरातील बेकायदेशीर बसवलेली दहा खोकी काढण्यात आली आहेत. तिन्ही शहरातील बेकायदेशीर खोकी काढण्याची ही मोहीम दिनांक दोन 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 हजार चोवीस पासून सुरुवात केली आहे. ही मोहीम करताना बेकायदेशीररित्या बसवलेली खोकी तपासणीसाठी सर्वे करताना साधारणपणे चारशे पस्तीस एवढ्या खोक्यांचा सर्वे करण्यात आला आहे. त्यामध्ये सांगलीमधील आतापर्यंत पासष्ट बेकायदेशीर खोकी काढण्याची कारवाई केली आहे. पुन्हा बसवण्यात येऊ नये म्हणून ती सर्व तोडण्यात देखील आलेली आहेत. जी खोकी अधिकृत आहेत पण निश्चित केलेल्या मापापेक्षा जास्त आहेत ते देखील यापुढे कारवाईसाठी पात्र होणार आहे. ही कारवाई जोपर्यंत बेकायदेशीर खोकी काढण्यात येत नाही तोपर्यंत चालू असणार आहे, असे माननीय आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी सांगितले आहे. अतिक्रमण कारवाई करताना अतिक्रमण विभागाकडील विशेष अधिकारी श्री दिलीप घोरपडे कर्मचारी यांनी खोके अधिकृत असलेबाबतची कागदपत्रांची मागणी केल्यास सत्वर देऊन सहकार्य करावे, असे आवाहन उपायुक्त वैभव साबळे यांनी केले आहे. बेकायदेशीर खोकी काढण्याची कारवाई अधिक वेगाने होणार असल्याने या कामी कागदपत्रे मागणी करता सादर करणे आवश्यक आहे. जनसंपर्क अधिकारी.